आता साहेब त्यामध्ये काय होत एकदा जमीन खरडून गेलेली आहे म्हणजे एक खाली जर त्या दगड गोटी असतील तर ते दिसते किंवा माझीच सलग खाली नदी नदीपात्राच्या लगत होते तर खालची तिची मुळं दिसलं असं जर तिथं असेल ना तर अशी एकवीस सत्तेचाळीस हजार रुपये मिळतात ते मी करून गेल्याबाबत किंवा गाळ जमा झाल्या पण परत नंतर एकदा जरा आधी मिळालं की त्याच वर्षी त्याला पीक घेऊन त्याला कुठलाही शास्त्रीय लाभ मिळतो तीन वर्षाचा आम्ही जो काय म्हणतो तर तीन वर्षांनी त्याला बोटी खळबा करायची की तीन वर्षे आमच्याकडे कुठल्याही पद्धतीने नेहमी नुकसान भरपाई संबंधित आम्हाला मिळालं पाहिजे पण यावर्षी त्या तो काही काही आयुष्य ते करता येईल दुसरं त्या घरांमध्ये पाणी घरातून पाणी आता दोन वर्ष होते पन्नास शंभर घरामध्ये त्या ठिकाणी पाणी त्याच्या त्यांच्या घरातल्या सगळ्या वस्तूंची त्या ठिकाणी वाहतूक झाली गणेश गाव होईल त्या ठिकाणी कुणी घरामध्ये पाणी गेलेले त्या सुद्धा लोकांना आता काय आवडतो हे सुद्धा त्या ठिकाणी आता आर्थिक बोलवते हे काही लोकांना बोललं होतं की आपल्या शाळेवर आपण त्यांची व्यवस्था दोन तीन दिवस त्या ठिकाणी करू परंतु बऱ्याचशा गावातल्याच लोकांनी नातेवाईक नातेवाईकांनी गावातल्या प्रमुख लोकांनी त्या ठिकाणी त्या लोकांना मदत करून त्यांना अक्षर सकाळच्या सुद्धा जेवणाची मदत त्या ठिकाणी गेलेली आम्हाला सुद्धा आता आणि मागच्या पंधरा दिवसापासून आपल्या बीड जिल्ह्यामध्ये केस तालुक्यामध्ये अतिशय पावसानं उग्र रूप धारण करून मागच्या दोन दिवसापासून अतिशय मुसळधार पाऊस पडून केस तालुक्यातील सगळ्या गावामध्ये शेतकऱ्यांचं ह्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे हे नुकसान अतिशय मोठ्या प्रमाणात हे नुकसान आहे त्याच्यामुळे शासनाला मी ह्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांचं नुकसान ह्या ठिकाणी झालेलं आहे या सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शासकीय मदत त्या ठिकाणी मिळावी शासनानं जे हेक्टरी तेरा हजार रुपये त्या ठिकाणी निवडणुकीच्या आधी डिक्लेअर केले होते आणि तीन हेक्टरची मर्यादा किती ती तीन हेक्टरची मर्यादा धरून एकोणचाळीस हजार रुपये हे जरी सरसगट सर्व शेतकऱ्याला मिळाले तर फुल नाही फुलाची पाकळी शेतकऱ्यांचं जे झालेलं नुकसान आहे ते नुकसान भरून येणार नाही परंतु शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलासा मिळणार आहे आज बऱ्याचशा जमिनी त्या वाहून गेलेल्या आहेत एकतो खरटून त्या ठिकाणी जमीन गेलेल्या आहेत त्या जमिनी आहेत का नाही ही सुद्धा आज त्या ठिकाणी आपण बघायला गेलं तर आपल्याला लक्षात येणार नाही की ती, ती जमीन त्या ठिकाणी आहे विहिरी सुद्धा पूर्णपणे वाहून गेलेल्या आहेत तिथे विहिरी सुद्धा आहेत का नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे ठिबक वाहून गेले स्प्रिंकलर वाहून गेले मोटर वाहून गेलेत कडबे या ठिकाणी वाहून गेलेत आणि काही ठिकाणी जनावर सुद्धा त्या ठिकाणी वाहून गेलेले आहेत असं आसमानी संकट या शेतकऱ्यावर आलेले आहेत त्याच्यामुळं आम्ही केस तालुक्याच्या संपूर्ण तालुक्यातील झालेल्या नुकसानीसाठी आज हे या ठिकाणी आम्ही निवेदन या ठिकाणी तहसीलदार साहेबांना दिलेले त्यांनी सुद्धा सकारात्मक असं आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही सुद्धा शासनाला त्या ठिकाणी कळू कारण येणाऱ्या दिपाळीपर्यंत हे नुकसान भरपाई या ठिकाणी आम्हाला मिळाली